आणि हा कार्यक्रम होणं अतिशय गरजेचं होतं की हा कार्यक्रम ह्या मुलांच्या मनावर जर बिंबला तर ही मुलं भविष्यात फार मोठं आपल्या गावाच्या दृष्टीनं ते छान होईल. कारण का अजून सुद्धा नाही म्हणलं तर अंगात येणे हे ते प्रकार चालूच आहे आणि ह्या गोष्टीला सगळ्याला जर फाटा द्यायचा असेल तर हा कार्यक्रम आणि ते मोठ्यांना सांगून उपयोग नाही, ते म्हणणार काहीतरी सांगताय. ह्या मुलाच्या मनावर बिंबलं तर याचा परिणाम पुढं मोठा होईल.
भविष्याची पिढी आहे आणि ह्या पिढीला घडवण्याचं काम हे फक्त सरपंच म्हणून माझं नसून ते पूर्ण गावाचं आहे आणि पूर्ण हे गावाने काम हातात घेतलेलं आहे. आणि त्या अनुषंगानं बोराट सर, आपण या ठिकाणी जे आंधळीसाठी योगदान दिलं, तुमच्या कुटुंबाचंही मी आदरणीय शिंदे परिवार असेल, बोराटे परिवार असेल किंवा आमच्या अशोक शिंदेच्या माध्यमातून हा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केला, त्यांचंही मी या ठिकाणी मनापासून आभार मानेन. आपण अजून काय सूचना असतील तर शाळेने मला दिल्या तर आपल्याला अजून त्यामध्ये काय आणखी बदल करता येतील. आपण यापुढेही असंच कार्यक्रम घेत राहू.
कोणी कितीही शिकला,
कोणी कितीही शिकला,
कितीही शिकला, साध विज्ञान विसरला.
कितीही शिकला, साधं विज्ञान विसरला.
कोणी कितीही शिकला, साध विज्ञान विसरला.
कोणी कितीही शिकला, साधं विज्ञान विसरला.
न भीतीच घर, त्यानं लिंबू मिरची बांधली दवाखान्याच्या दारावर. गुण येईना रोग्याला, सांगे बाहेरच बघायला, सांगे बाहेरच बघायला, साध विज्ञान विसरला. शिकला कितीही शिकला, साध विज्ञान विसरला.
कितीही शिकला साध विज्ञान विसरला. कितीही शिकला साध विज्ञान विसरला. बघूया पाणी आहे का? अरे बापरे, याच्यात पाणीच नाहीये. पण पाणी आहे म्हणून सांगितलं, आपण फसलो. आता मी जरा दुसरा तांब्या घेतो. हा, जोरदार टाळ्या होऊ द्या याच्यासाठी. श्रद्धा, हे पाणीच आहे का जरा बघ बरं नीट, पाणीच आहे का बघ. वा वा, श्रद्धा बघा कसं टावकारून बघते. हो, अरे परवा दिवशी मला एक पोरगी भेटली, का पेढा दिला, घेऊन खाणार का लगेच? पाणी पिणार का? गुंगीचं औषध असू शकतं त्याच्यात, आहे की नाही? तसं करायचं नाही, अगोदर तुम्ही प्या म्हणायचं. काय म्हणायचं? तुम्ही पिऊन बघा, चॉकलेट दिलं तर आधी खाऊन दाखवा असं म्हणायचं. लक्षात आलं? त्याच्यामध्ये गुंगीचं औषध पण घाबरू नकोस. आता ती थोडी घाबरली बरं का, काय काळजी करू नका. हे बघ, हे पाणीच आहे, मी तुला पिऊन दाखवतो. दाखवू? हा, पाणीच आहे, पाणीच आहे, चढणार बिडणार काय नाही, काळजी करू नकोस. म्हणजे गुंगीचं औषध वगैरे काय नाही याच्यामध्ये. आता हे पाणी तपासलेलं आहे, जोरदार. ही कवटी ह्याच्यावर फिरवायची ऊ करून, आणि जर ह्याच्यात काही लपवलेलं असेल तर ते बाहेर पडेल असं मारायचं. हा, जरा धर बघ, जरा सगळे दिसतात का? खूप जोरात, शाबास. उलट धर, उलट उलट धर. हा, खूप जोरात, शाबास. हा, आता हे घे. हा, फूक त्याला. हा, फूक त्याला जोरात, उलटा कर. हा, शाबास. हा, आता काय करायचं सांगतोय बघ. हे पाणी तुला देतो. हे पाणी मगाशी आपण तपासलेलं आहे. हे पाणी त्या दिव्यामध्ये भरायचं. अर्धा दिवा भरायचा. किती? अर्धा दिवा. हळूहळू भरायचा. ते बघा तिचा हात थरथर थरथर कापायला लागलाय. आताच हात थरथर कापायला लागला. तुम्ही पेटवण्याचा प्रयत्न करताय, पण मला असं दिसतंय या ठिकाणी काहीतरी करणीची अदृश्य शक्ती लपलेली आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी लवकर मेणबत्ती पण पेटेना झाली आणि दिवा पण पेटेना झालाय. हा, ठीक आहे, बस बेटा जागेवर तू. हसू दे. हा बघा पेटलेला आहे या ठिकाणी. आता ही करणी निघून गेलेली आहे. थोडी कडक करणी असल्यामुळे जरा वेळ लागलेला आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना दिसतंय का? मागे दिसतंय का पेटलेला दिवा? शाबास. बघा, अशा तेवढा वेळ आपल्याकडे नाहीये. मी एक दोन तीन म्हणले सुरू करायचा, पण पैलवान हात सोडायचा नाही, नाहीतर हे पैलवान जाऊन इकडे आपतो. अरे पैलवान, तू पण हात सोडायचा नाही, नाहीतर ह्याचं डोसकं इकडे फुटलं. हा, दोघांनी हात सोडायचा नाही. आणि मी एक दोन तीन म्हणले सुरू करायचं. तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांनी एक ते दहा अंक मोजायचे, जमेल ना? हा, करायचं सुरू. हा, एक, दोन, तीन, सुरू. शाबास. माझ्याकडे बघू नको. अरे तुझं कल्याण करायला तुला इथं बोलवलेलं आहे. हे बघ, कुठलीही समस्या असू दे, तुझ्या मागं कुठली इडा पिडा असू दे, ती सगळी निघून जाणार आहे. आता पॉवरफुल मंत्र म्हणणार आहे. तुझं डोकं आता जड होतंय, जड होतंय, जड होतंय. घाबरू नको बेटा, काही होणार नाही. दात तर अजिबात काढू नकोस. हा, मला सांग हे काय? हे काय विचार तर पोट आहे म्हणते, शंभर टक्के बाहेरचं लागलेलं आहे. हा, हे काय आहे बाळा? आता कपाळाला लावलं तर डोकं आहे म्हणते. हा बरोबर बरोबर, जरा उशिरा ट्यूब पेटते, काही प्रॉब्लेम नाही, असू दे. हे तुझा दोष नाही बाळा, तू हुशारच आहेस, पण तुझ्या मागे साडेसाती लागलेली आहे. मॅडम लक्ष ठेवा जरा. हा, आता ती काढतो बघा मी, कशी काढतो बघा. मंत्र म्हणणार आहे, म्हणू का? हा, या लाठी कांजाटी कारक भाषी कोठे चाल ये बाहेर. काय कळलं का? हा, हे पोट दुखतं का बाळा तुझं? कधी कधी दुखतं का? मला माहितच होतं दुखतं म्हणून. होय म्हणते. हा, डोकं दुखतं का? डोकं नाही दुखत, बरोबर आहे, डोकं नाही दुखत, पोट दुखतंय. असू दे, डोकं दुखू दे, पोट दुखू दे, अंग दुखू दे, पॉवरफुल मंत्र आहे. मंत्र असा आहे, पाठ करायचा सगळ्यांनी. हा, पाठ करायचा आहे. हा मंत्र पाठ केला अभ्यास न करता पास व्हाल. बघा मंत्र असा आहे, छाव करू छाव करू, तुझ्या पोटात दुखते त्याला मी काय करू? अरे जगलास तर माझं नाव झालं, गेला तर भूताने. चाल ये बाहेर. कसा बाहेर येत नाही बघू, डोळे झाक, रागाने बघू नको, चाल ये बाहेर. हे बघा, हे बाहेर आलेलं आहे, हे बाहेर आलेलं आहे. याला कुठूनही रस्ता नाहीये. जरा हलका हलकं वाटतंय का बाबा आता? जरा बरं वाटतंय? हा, बरं वाटतंय ना? हा, बस आता. भूत भानामती करणी मोठ, भूत भानामती करणी मोठ.
आमच्या शाळेचं महालक्ष्मी विद्यालय आंधळी या शाळेतील सर्व विद्यार्थी इथं आले होते आणि अंधश्रद्धा निर्मूलनावर छान कार्यक्रम सादर केला आणि त्यामुळं आमच्या मुलांच्या विचारात चांगलं परिवर्तन झालं. विज्ञानाच्या दृष्टीनं त्यांचे चांगले विचार प्रगट होतील आणि तो हा कार्यक्रम मला उत्कृष्ट वाटला.
मी बोंडवे सर, महालक्ष्मी विद्यालय आंधळी.
आज अ, प्राथमिक शाळेच्या ठिकाणी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या लोकांचा जो कार्यक्रम झाला, त्यातून आमच्या विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन नक्की जागृत होईल असा सुंदर आणि उत्कृष्ट कार्यक्रम त्यांनी सादर केला.
कार मी अक्षरा दत्तात्रय जगताप. आज जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळेमध्ये जो उपक्रम झाला अंधश्रद्धामुळे, ती अंधश्रद्धा काय खरी नसती आणि सगळेजण म्हणजे भूतबाबा हे सगळं खोटं सांगतात आणि माणसाला फसवतात.
अनन्या भाऊसो माने, मी आता आठवी शिकते. आजच्या आज हे कार्यक्रम झाला, हे सगळं स- खोटं असतं. अंगात येणे हा पण खोटंच खोट्याचाच प्रकार आहे. धन्यवाद.
माझं नाव रविराज बापूराव काळे. शाळेचे नाव श्री महालक्ष्मी विद्यालय आंधळी. आजचा कार्यक्रम खूप छान झाला. यात अंधश्रद्धेविषयीची माहिती सांगितली.
नमस्कार, माझं नाव महानवर एन जे, श्री महालक्ष्मी विद्यालय आंधळी. हा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आंधळी या ठिकाणी अंधश्रद्धा निर्मूलन समितीतर्फे जो कार्यक्रम झाला अतिशय सुंदर झाला. आमच्या मुलांना तो कार्यक्रम खूप आवडला आणि इथून पुढं आमची मुलंसुद्धा अंधश्रद्धेचा त्याग करतील किंवा अंधश्रद्धा सोडून वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्याचा प्रयत्न करतील.
आज आपण आंधळी गावामध्ये अनिसच्या माध्यमातून खूप चांगला असा कार्यक्रम घेतला आणि आमच्या ग्रामस्थासह आमच्या बालचिमोंना किंवा जे आपण आप म्हणतो की हीच भविष्याची पिढी आहे, या पिढीला चांगल्या पद्धतीने आपण मार्गदर्शन केलं की जो आपला समाज अंधश्रद्धेवरती आजही कित्येक पिढ्या गेल्या पण अंधश्रद्धा डोक्यामध्ये ठेवून जो वागत आहे त्याला कसा फाटा दिला पाहिजे, त्यातून कसं आपण अलिप्त झालं पाहिजे आणि ते तो आपण आपल्या माध्यमातून खूप चांगला असा आमच्यासह सर्वच आमच्या टीमला तो आमच्या गावाला खूप चांगले आपण प्र एक चांगलं असं मार्गदर्शन केलं. असंच आपण पूर्ण महाराष्ट्रभर आदरणीय बोराटे कुटुंबियाच्या वतीनं चांगलं असं काम करताय, मला खूप त्याचा अभिमान वाटतो. आणि आपण आमच्या आंधळी गावात आलात, आपण चांगला कार्यक्रम घेतलात, तुमचं मी मनापासून आंधळीचा एक प्रथम नागरिक म्हणून तुमचं सगळ्यांचं मी मनापासून आभार.
शाळेत या सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात पहिल्यापासूनच नवनवीन उपक्रम शनिवारी दप्तर विना शाळा या माध्यमातून होत असतात. आणि सरपंच साहेबांचा फोन आला की आज आपल्याला अनिसच्या माध्यमातून इथं एक अंधश्रद्धा निर्मूलनाचं का एक कार्यक्रम घ्यायचा आहे. आणि मला खास आनंद झाला, कारण मीही विद्यार्थी दशेत असताना ह्या अंधश्रद्धा निर्मूलनाचा कार्यक्रम पाहिला आणि त्याच्यावर माझा त्या अंधश्रद्धा निर्मूलनाचा इतका पगडा पडला माझ्या डोक्यावर की आजपर्यंत मी विसरू शकत नाही.
कारण गावात होणारे अंगात येणे किंवा इतर काही गोष्टी ज्या लहानपणी आम्ही बघितल्या आणि आजही आजही त्या चालू आहेत, या सर्वांना फाटा जर फोडायचा असेल तर या विद्यार्थ्यांची गरज आहे. कारण मोठ्या माणसाला तुम्ही जर ज्ञान देत बसला तर ती मोठी झालीत आता ते मोडणार पण वाकणार नाही, त्यांच्यात फार मोठा फरक पडणार नाही. परं परंतु ह्या विद्यार्थ्यावर जर हा परिणाम झाला तर भविष्याची ही पिढी आहे. आणि ह्यात जे लोक वाहत चाललेले आहेत अंधश्रद्धेत, बरेचसे लोक वाहत चाललेले आहेत. आज जर आपण बघितलं तर जागोजागी अतिशय असे यात्रा कार्यक्रम असे फार मोठे होतात. एका यात्रा जर करायची बोकडाचं म्हणलं तर चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार रुपये खर्च येतो आणि निव्वळ ह्या अंधश्रद्धेच्या याच्यातून ह्या खर्च होतो. आणि ह्या पन्नास हजार रुपये खर्च जर एखाद्या गरीब कुटुंबावर केला किंवा एखाद्या याच्यावर केला तर त्याचा फार मोठा परिणाम होईल. पण आज हे खरी याची गरज आहे आणि खरंच अतिशय सुंदर असा उपक्रम आपण या आपल्या माध्यमातून दिला, आम्हाला फार छान वाटलं. शाळेचा मुख्याध्यापक या नात्यानं मी पुन्हा एकदा आपला सगळ्यांचं आभार मानतो आणि असा पुन्हा योग यावा असं विनंती करतो.
श्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं आज हा कार्यक्रम घेण्यात आला. खरोखरच खूप छान कार्यक्रम यांनी आयोजित केलेला होता. खरं तर विज्ञानाशिवाय दुसरा कोणताच चमत्कार मोठा नाही आणि हेच जर <clears throat> लहान मुलांच्या मनावर आतापासूनच बिंबलं तर खरोखरच देशाच्या प्रगतीला खूप मोठा हातभार लागेल. असे कार्यक्रम आंधळीमध्ये वारंवार घडोत.